महा अम्बे नमोऽस्तु ते, जगदम्बे नमोऽस्तु ते. तुळजापूरनिवासिनी श्री भवानी नमोऽस्तु ते.
श्री भवानी नमोऽस्तु ते.
नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. नवरात्रामध्ये काशीफळ भोपळा म्हणजेच लाल भोपळ्याचं महत्त्व आहे. त्यामुळे 9 दिवसाच्या उपवासामध्ये आवर्जून आपण हा भोपळा आणतो आणि त्याचा एकतरी पदार्थ करून खातो. आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी याच भोपळ्यापासून मस्त असा पदार्थ तयार केलेला आहे. चला तर तो काय बनवला ते पाहूया. त्यासाठी इथं एका भांड्यामध्ये तूप टाकून घेतलं, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे, छान असे परतून घ्यायचे. आता या पदार्थाला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये 1 चमचा आपलं उपवासाचं पीठ टाकून घ्यायचं. कोणत्याही प्रकारचं उपवासाचं पीठ असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. हे जे पीठ आहे हे तुपावरती छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. आता या परतलेल्या पिठावरती आपण किसलेला भोपळा टाकायचा, म्हणजे जो काशीफळ भोपळा होता त्याची साल काढली आणि असा कच्चाच तो खिसून घेतलेला आहे. आता हा भोपळा आहे तो छान मिनिटभर या तुपावरती परतून घ्यायचा. भोपळा छान परतून घ्यायचा म्हणजे याचं तूप छान सुटलं जातं. इतपत आपल्याला भोपळा परतायचा आहे. इथंच हा भोपळा छान असा शिजला जातो आणि याची टेस्टही अगदी छान होते आणि याला कलर तर अगदी सुंदर येतो. आता भोपळा परतून झाला की यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. आता ही आपण खीर करत आहोत, पण खूप जास्त आपल्याला पातळ करायची नाही आहे. एक रबडी टाईप हा पदार्थ होतो, अगदी छान लागतो. रबडी किंवा फेणी तुम्ही खाल्ली असेल तर त्या टाईप असं छान घट्टसर हा पदार्थ होतो. त्यामुळे दूध खूप जास्त टाकायचं नाही, अगदी थोडंसं दूध टाका, व्यवस्थित हे मिक्स करायचं. याला कलर तर अगदी छान येतो, म्हणजे केशर टाकण्याचीही गरज नाही, इतका छान ह्या पदार्थाला कलर येतो. आता व्यवस्थित हे अगदी मिनिटभर आपल्याला मंद आचेवरती शिजत ठेवलं होतं. त्यामध्ये आता चवीनुसार साखर टाकली, थोडीशी वेलची पूड टाकली. अगदी अर्धा मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान एक उकळी आणायची आणि आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. हा जो पदार्थ आहे म्हणजेच खिरीचाच प्रकार आहे, मात्र खूप जास्त असं घट्टसर होती. आता हे जसं जसं थंड होईल तशी तशी ही खीर घट्ट होते आणि खायला अगदी रबडीसारखी छान लागते. मस्त हा आपला पदार्थ तयार झालेला आहे. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.